सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथील कानिफनाथ महाराजांची यात्रा उत्साहात सुरुवात. आज दिनांक 9 मार्च दुपारी 3 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथील कानिफनाथ महाराजांची यात्रा उत्साहात सुरुवात झाली. सदरील यात्रेला परिसरामधील हजारोच्या संख्येने भाविक येतात. सदरील या ठिकाणी पोलिसांच्या वतीने मोठा बंदोबस्त देण्यात येतो. सदरील यात्रा दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उत्साहात सुरुवात झाली. सदरील यात्रेसाठी आजूबाजूच्या परिसरामधून नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सदरील यात्रेमध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम व तसेच विविध मिरवणुकीचे आयोजनही केले जाते. सदरील यात्रेसाठी तालुक्यातील भाविकांची मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी असते. या अनुषंगाने सिल्लोड ग्रामीण पोलिसांच्या वतीने मोठा बंदोबस्त या ठिकाणी दिला जातो.